नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, ऑल इंडिया डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून fifteen percent government B M S, aided B M S आणि hundred percent deemed university, hundred percent central युनिव्हर्सिटीच्या संदर्भाने पहिला राऊंड जो तो ऑलरेडी कंडक्ट झालेला होता. ऑफिशियली जे शेड्यूल होतं त्यानुसार चार तारखेला रिझल्ट अपेक्षित होता. त्यानुसार डबल एट ट्रिपल सीच्या ऑफिशियल पोर्टलवर पहिल्या राऊंडचा रिझल्ट जो आहे तो त्या ठिकाणी पब्लिश झालेला आहे. सध्या आलेला रिझल्ट जो तो प्रोव्हिजनल रिझल्ट आहे. या रिझल्टच्या अनुषंगानं कुणाला ऑब्जेक्शन्स असतील तर ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मेलद्वारे डबल एट ट्रिपल सीला कळवायचं होतं. ऑलरेडी ती वेळ आता संपलेली आहे, कारण त्यासाठी अगदी कमी वेळ त्या ठिकाणी उपलब्ध झालेला होता. कारण ही नोटीस पण आजच आलेली आहे, रिझल्ट पण आजच पब्लिश झालेला होता. आणि काही जर तुम्हाला मेल करायचा असेल काही रिझनमुळे तर त्यासाठीचा वेळसुद्धा आजच होता सायंकाळी चारपर्यंत, जो की आता वेळ संपलेला आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून ॲडमिशन मिळालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना पुढे काय प्रक्रिया करायची आहे ती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले चार सप्टेंबरला जेव्हा रिझल्ट आता पब्लिश होतोय तर यानंतर आपल्याला फायनल रिझल्टची वेट करावं लागेल. फायनल रिझल्ट आल्यानंतर आपल्याला उद्यापासनं अलॉटमेंट लेटर ऑफिशियल पोर्टलवर पोर्टलवर उपलब्ध असेल. त्यासाठी आपल्याला लॉग इन करून आपलं ऑफिशियल पोर्टलवरून आपलं अलॉटमेंट लेटर आपल्याला प्रिंट करता येईल आणि संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेता येईल. ॲडमिशन घेण्यासाठी साधारण पाच सप्टेंबरपासून बारा सप्टेंबरपर्यंतचा वेळ कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो ज्या ज्या मुलांना डबल ए ट्रिपल सीच्या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी बारा सप्टेंबरपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. आता असे या राऊंडमध्ये भाग घेणारे मुलं कोणते असू शकतात की ज्यांचे चांगले मार्क्स आहेत परंतु त्यांना महाराष्ट्रात एम बी बी एस मिळत नाही, तर मग ऑल इंडिया कोट्यात भाग घेऊन टॉपच्या गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटीजला अप्लाय करता येईल का, तर असे काही मुलं असू शकतात. दुसरा प्रकार म्हणजे कमी गुण आहेत, मॅनेजमेंट कोट्याचं बजेट आहे, महाराष्ट्राच्या राऊंडमधून I Q कोट्यातून गेल्यावर साधारण कॉलेज घेण्यापेक्षा त्याच बजेटमध्ये डीम युनिव्हर्सिटीला भेटत असेल तर मग डीम युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय करणारी मुलं याच्यामध्ये बरेच असू शकतात. सो ज्या ज्या मुलांनी या प्रक्रियेत भाग घेतलेला होता अशा विद्यार्थ्यांनी बारा सप्टेंबरपूर्वी आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. आता या अलॉटमेंटनंतर बरेचसे प्रश्न विद्यार्थी पालकांच्या समोर उभे राहतील की एकतर आता या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं आहे, मग महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये भाग घेता येईल का, तर याचं उत्तर आहे यस, तुम्ही महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकता. त्यानंतर दुसरं, या राऊंडमध्ये ॲडमिशन नाही घेतलं तर डिपॉझिट जप्त होईल का, तर जप्त होणार नाही. फ्री एक्झिट तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ॲडमिशन सोडून दिलं तरी काही अडचण नाही. त्यानंतर तिसरा असा प्रश्न असू शकतो की या ॲडमिशनमध्ये जात असताना इतर डॉक्युमेंटच्या संदर्भाने कुठले डॉक्युमेंट्स लागतात, तर तेच जे की महाराष्ट्र राज्यात आपल्याला लागत असतात. फक्त ओबीसी कॅटेगरीमध्ये जे मुलं असतील त्यांना सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट त्या ठिकाणी उपलब्ध असावं. इतरसुद्धा जे काय S C S T category आहे त्यांचेही ऑल इंडियासाठीचे फॉर्मॅट वेगळे आहेत, ते सर्टिफिकेट आपल्याकडं उपलब्ध असावं. सो ज्या ज्या मुलांनी डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून बी एम एस ॲडमिशनसाठी प्रयत्न केलेला होता, कॉलेज मिळालेला असेल तर आपण बारा सप्टेंबरपूर्वी आपली ॲडमिशन प्रक्रिया नक्की पूर्ण करावी. आता ज्या मुलांनी अप्लाय केलं परंतु ॲडमिशन मिळालं नाही, हे कसं कळेल? तर जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक टाकून हे चेक करता येईल तुम्हाला ॲडमिशन मिळालं की नाही मिळालं. जर तुमचा ऑल इंडिया रँक तुम्हाला त्यामध्ये सापडला नाही तर याचा अर्थ मेरिटमध्ये तुमचे मार्क्स बसले नाही किंवा तुमचा रँक बसला नाही म्हणून तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं नाही. तर याला काय पर्याय आहे? तर याला परत पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होणं, महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये सहभागी होणं आणि अगदीच आपला फारच कमी स्कोर आहे तर मग मॅनेजमेंट कोट्याचा पर्याय आपल्याला महाराष्ट्रासह इतर राज्यातला उपलब्ध असतोच. सो जे जे डबल ए ट्रिपल सीमध्ये सहभागी विद्यार्थी होते, ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळाले अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दिलेल्या वेळेनुसार संबंधित कॉलेजला जाऊन आपण रिपोर्टिंग पूर्ण करावं, रिपोर्टिंग रिपोर्टिंगची प्रक्रिया पूर्ण करावी आवर्जून या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.